वाईट तर मित्रांनो ह्या गोष्टीचं वाटलं की पडत्या संकटाच्या टायमिंगला माझ्या भावाने मला बाहेर काढलं, पण चार वेळा ती बोलून दाखवलं. ह्याचं इथं कुठंतरी वाईट वाटतंय. आज दोघं पण नवरा बायको, तुम्हाला अतिशय मनातल्या गोष्टी सांगतो. बघा तुमच्या फॅमिलीत असं असन, मनापासून बोलतो. हे बघा, कधी कोणा कुठले उपकार करायचे असले ना तर बोलून दाखवायचं नाही कधी, किंवा त्याचं ते उपकाराची परतफेड आशा धरायची नाही. मग भले कोणी का असं. म्हणजे कसं शंभर रुपये द्यायचं आणि त्या बदल्यात त्या झिरो परत किंमत करायची. बरं ते शंभर रुपये कशासाठी देत होता मला, की आपल्या भावाची चार चौघात इज्जत जाईन, किंमत झिरो होईन, म्हणून भावाने माझी किंमत राखली, संकटातनं काढलं, म्हणून मला किंमत आली. पण ह्या गोष्टी अपेक्षा नव्हत्या की त्या शंभरपेक्षा माझी पुन्हा पाक झिरोच किंमत करून टाकीन ती. म्हणजे बघा ना, एखाद्या मित्राला आमंत्रण दिलं जेवायचं घरी, मस्त बाई त्याचं पाहुणचार ही ती केला, लय भारी वाटलं, छान वाटलं त्याला. आपल्या जीवाला माहिती आहे ना की आपण त्याला पोटभर जेवण घातलंय, काय जगाला सांगायचं आहे का? ती बाहेर गेल्या गेल्या लगे मी सांगायला चालू करू शेजाऱ्याला, होय ती अमुक अमुक तमका आहे ही ती माझ्या घरी जेवून गेला की आणि चार पोळ्या खाल्ल्या. मग त्या बायकोने म्हणायचं, हां सुकी भाजी तर लय खाल्ली. परत त्या दुसऱ्या जोडीदाराने मला लोणचं पण लय खाल्लं, कचून खाल्लं, असं करू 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 खाल्लं. बरं एकदा झालं, परत त्याला कधी मिळलं होतं का नव्हतं त्याला, एवढं वासा वासा खाल्लं. असं केल्यावर त्याची काय किंमत राहिली? बरं तेवढंच नाही, एकदा त्या काने गेले, होय रे तू तिथं जेवायला गेलता का, लय जेवायला वाटतं असं मला कळलं. हा गेलतो, त्यांनी बोलवलं होतं. पण परत त्याला पुल्या चौकात पण गेल्यानंतर हा ही वय तका तका ती चाललं, ती आमच्या घरी जेवून गेला की, आणि लय खाल्लं वसाळल्यावर तुम्हाला काय सांगू, लय पोटभर घातलं त्याला, इचरा कोणामुळे ती आज माझ्यामुळे जिवंत आहे, नाही तर त्या दिवशी मिळाला असता तडपडून.
मग त्याला समोरचा माणूस जर म्हणला होय रे ह्याच्यामुळं तू आज जिवंत आहे, तर तो होयच म्हणणार, पण मनाला खचणार. परत दोन तीन दिवसांनी अजून कोणतरी म्हणणार की बाबा हा ह्या माझ्यामुळं हा जिवंत आहे, मी त्याला खाया पिया घातलं तेव्हा तो हितवर आहे, विचार खोटं वाटलं. मग त्याला जर ते समोर होय रे ह्याने तुला त्या दिवशी जीव घातलं, ह्याने संकटातनं काढलं, ह्याने तुझ्यावरचं कर्ज फेडलं, ह्याने तुला संकटाला हात दिला म्हणून तू आज आहे. खरं सांगू का, तो त्या टायमिंगला जिवंत असून पण मेल्यावानी असतो. या वाईट ह्या गोष्टीचं वाटतं की बाबा त्या दिवशी तडपडून मेलो असतो तरी जमलं असतं, पण हे रोज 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 ऐकून घेणं, बोलणं, टोमणे, मला पण मन आहे, मला पण भावना आहेत, मला पण कुठंतरी वाईट वाटत असन की प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगायचं मी त्याला संकटातनं बाहेर काढलं, त्याने कर्ज केलं तर मी फेडलं, त्या त्या बायकोने साथ द्यायची. होय ग, किती दिलतं ना, किती पैसे दिलतं आतापर्यंत सांग बरं. अशा गोष्टी. मला पण लेकरं बाळ आहेत, मला पण बायको या, माझ्या बायकोच्या मनाला काय वाटत असेल, तिचा कधी विचार केला का मनाचा? मस्ती बोलून दाखवत नसन पण काय म्हणत असन, माझ्या नवऱ्या झिरो किंमत करतात. मग म्हणून म्हणतो मी तर एक तर मग तुम्ही तसंच मला मरून द्यायचं असतो, चट माझं मी बघा रस्त्यावर कुत्रं पण कसं पण जगतच आहे, काहीतरी करा, कुठंतरी सुरुवात झाली साडेसाती कुठंतरी सुखात एंड होईल, किंवा सुखाची सुरुवात झाली म्हणजे कुठंतरी दुःखात एंड होतं. जन्म आला मध्ये मरण असतंय, सूर्य उगवला म्हणजे मावळत पण असतोय, ऊन आलं म्हणजे सावली येत असते, पावसामागं तुम्हाला सांगतो उन्हाळा येत असतोय. अशा गोष्टी असत्या त्या. माझं कुठंतरी हलाखाची परिस्थिती होती दोन चार वर्षापूर्वी, कस तरी निघलो असतो, सुधारलो असतो, काहीतरी केलं असतं, मार्ग काढला असतं. लेकरा बाळांकडे बघून आजपर्यंत मी तरी जिवंत आहे. जावर दे वाटतं, बारकी बारकी लेकरं आहे ती, त्या दुर्गाच्या तोंडाकडे बघितलं की ओमच्या राधूच्या बायकोकडे बघून मी जगत असतोय काय गोष्टी. नाहीतर तुम्हाला सांगतो रोज आतून मेल्याने मरत असतोय मी. ह्या
काय असलं बोलण्याची गरज आहे का इथं?
ह्या गोष्टीतनं तुम्हाला सांगतो गेली बघा निघून. असतात संकट येत असतात, जात असते ती. फॅमिली फॅमिलीने नाही बघायचं मग कुणी बघायचं आपल्याला सांगा बरं. त्याच्यावर संकट आलं तर मीच काढणार, भले पैशाचं नेट नसू द्या माझ्याकडं, पण हे दोन हात तर आहे ना भावासाठी. त्याकडं पैसे पाणी आहेत. केली असेल मदत, करतो पण, दिलेत पण, एकदा नाही दोनदा बाहेर काढलंय. पण त्या टायमिंगला जेवढा त्रास झाला नव्हता तेवढा त्रास आता होतो. की बोलून दाखवतो. त्यामुळं माझी झिरो किंमत झाली. टेन्शन येतं कधी कधी एक गोष्टीचं. अजून काल ती त्या व्हिडिओमध्ये म्हणला काही लय टेन्शन घेत नाही, खातो पितो निवांत झोपतो. माझ्यावर जर दुसऱ्याचं पैसे पाणी म्हणजे काय असतं तर मी दोन घास कमी खाल्ले असते.
म्हणून मी पण मी म्हणलं चला जाऊ द्या, असू द्या, बारका भाऊ आहे, काय गोष्टी चुकून होत्यात, बोलतो हुडबुद्धी, त्याला नाही एवढं ज्ञान, नाही गोष्टी कळत. काल पण तो व्हिडिओ टाकला, भाऊ पोरे आणून ठेवतो, त्याचं मी त जवळ ज्या टायमिंगला तुम्हाला स्पष्टीकरण दिलं, स्पष्टीकरण सांगितलं नक्की भानगड काय आहे, त्या टायमिंगला तुम्हाला माझा स्वभाव कळला. ग्रेट सोमा दादा, छान आहे तुम्ही, असं तसं माणूस की तुमच्याकडं, तुम्ही काय चुकीचं केलं नाही. माणसाला जीव लावलं तर जनावर पण आपल्या पैशी येतं, मुख जित्राप पण, ही तर माणसं येते आहेत. मी जीव लावतो, समजायला समजून घेतो, नाही विचार करत पुढला मागचा, म्हणून माझ्यापाशी माणसं येतात. नसतंच मी खुनशानू केलं असतं, माणूस घाणे असतो तर माझ्याकडे कोण नसतं आलंय. आणि काय गोष्टी मला खटकल्या मी डायरेक्ट बोलून दाखवतो, त्याचा राग पण येतो. अडचणी येतात, अडचणी जातात, अडचणी कधीच घर बांधून राहत नाहीत, कोणाच्यात कधी राहिलेले नाहीत. ज्यांनी मध्ये धीर सोडला तो संपला. लढत राहायचं, दिवस निघून जातात. एक वेळेस तुम्हाला सांगतो, कसं पण आपलं रडत पडत दिवस काढलेलं परवडतं, पण कुठं कोणा पुढं हात मागाय जाऊ नये एवढं तरी मला तुम्हाला सांगतो, चांगलं कळून चुकलं दाखवून दिलं मला. माणूस आहे ना पैशा पाण्यापेक्षा इज्जतीला लय घाबरत असतो मित्रांनो, इज्जत त्याला प्यारी असते. हा चेष्टा मस्तीवारी काय गोष्टी ठीक आहेत, असं झालं अमुक झालं तर मग कुणी कोणाला किडनॅप केलं किंवा कोणाची ब्लॅकमेल केलं, इज्जती पाय माणूस माहिती आहे ना काय काय कुठल्या थ थराला जाऊ शकतो, पण आत्महत्या पण करतो. इज्जत प्यारी असते प्रत्येकाला.
भावाला एवढं काय त्यातलं ज्ञान नाही, कुठल्या गोष्टी बोलावत कुठल्या गो गोष्टी बोलू नाहीत, त्याला एवढं म्हणजे ही नाही, समाजात लय वागलेलं नाही, त्याचं ते त्याच्या ह्याच्यात असतंय. पण काय गोष्टीचा विचार करत जा, त्या गोष्टीमुळं की बाबा समोरच्याचं मन दुखलं नाही पाहिजे, मग देव पण तुला माफ करेन तिथं. कालचा जो हिडो टाकला तो त्या मुलींचा भाव ठेवतो, त्यामुळं माझ्या बायकोचं मन दुखलं, मुलींचं मन दुखलं. अरे त्यांची आई वडील अख्खी फॅमिली हौशेने हिडो बघतात, त्या पोरी लिंक पाठवतात की आम्ही पांडू दादाच्या हिडोमध्ये दिसतोय. आज ती कुठल्या तोंडाने लिंक पाठवून काय सांगतात, पूजाला पण कळत नाही. पूजा पण धडाधड सांगते, आई म्हणते की अशा पोरी टेकून नाही दिले पाहिजे वगैरे, अशा गोष्टी चुकीच्या आहेत बोलणं. त्यांची पाहुणं रावळ असतात मुलींचं, ती काय म्हणत असते, त्यांची मैत्री मित्र, बरं वरून भावाला
दादा नको.
असा मुली ठेवायचा म्हणजे ही या छंद.
चल बाळा.
यूट्यूब फॅमिली काय माया बद्दल विचार करेन, जवळ करेन का कोण? ज्याने आपल्यापाशी मुली आणून ठेवल्या आपल्या भरोश्यावर, तो काय म्हणेन? थोडाफार विचार करून माझं जाऊ दे, माझं किती काढ काय होऊ दे, घरातलं कसं असाना, बाहेरच्याची मनं सांभाळायला. आपण किती घरात भांडणं झाली, शेजाऱ्याने विचारलं काय झालं, आपण कधी सांगतो का आमच्या नवराबाई भांडणं झाल्यात किंवा घरात तेल चटणी कमी किंवा लेकरं उपाशी आहेत, कधी सांगत नाही. आपण हसका चेहरा दाखवतो, पण चार भीतीच्या आत समधे रडत असते ते.
ए देते मोबाईल इकडं. जा तिकडं, जा तिकडं पण.
अशा गोष्टी असते त्या. म्हणून वाईट वाटलं मला की बाबा बरं चला जाऊ द्या, त्या पण गोष्टी काय नाही त्या. त्याने किती चुकीचं भावाने बोललं किंवा अंगावर जरी आला शिव्या जरी दिल्या तर त्याचा उपकार कधी मी फेडू शकत नाही, एवढं त्याने मला केलेलं आहे. मग त्या गोष्टी मी कधी राग मारत नाही, मी लय रागीट माणूस आहे, पण त्यासाठी समजा माप आहे माझ्यापाशी, कारण त्यासाठी मला पण काहीतरी करायचं आहे. पण माझं नशीब खराब आहे सध्या, देव साथ द्याय नाही. चांगले दिवस आल्यानंतर नक्कीच त्याचं कुठंतरी मी फेडून काढेन.
वाट बघतो त्या संधीची, कारण तेवढं त्याने माझ्यासाठी केलेलं. म्हणून असल्या काय गोष्टी बोलायला लय वेळा ही केलं मी, जाऊ द्या जाऊ द्या. चाल, त्याची इच्छा आहे ना, मी घरात बसून आहे काहीतरी करावं, तर मी पण निर्णय घेतला आहे. माझ्या फॅमिलीची तर सोय लावतो आणि मी कुठंतरी जॉबसाठी म्हणा काहीतरी करायसाठी मी जातो या आता चालूमध्ये. तर चला, आता काही जेवढं होतं मनात तेवढं तर मी सांगितलं. व्हिडिओ पण मोठा होतोय. हे दुर्गा किरकिर करत होती, मध्ये येत होती, ताप देत होती, तिला बाहेर प्रियंका घेऊन गेली.